सध्या चांदीचे दिवस आलेले आहेत का? चमच्यांची सध्या चांदी सुरू आहे. दोन्हीही गोष्टी एकच आहेत, पण पूर्वी असं नव्हतं. तुमचा काळ आठवा, म्हणजे तुम्ही ज्या काळात लहानाचे मोठे झालात किंवा तुमचं वय साधारणतः चाळीशीच्या दरम्यान असेल, तर जुना काळ जर आठवला तर एक गोष्ट लक्षात येईल की आपल्या घरात आसपास किंवा मित्रांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये लहान मूल जन्माला जरी आला समजा, तरी त्याला म्हणजे सोन्याच्या त्या ठिकाणी चमच्याने किंवा खास करून सर्वसामान्य माणसं तुम्ही आम्ही, तर आपण चांदीच्या त्या ठिकाणी चमच्याने त्याला पाणी दिलं जायचं, दूध पाजलं जायचं किंवा हवं नको ते लाड केले जायचे. आणि ती एक प प्रतिष्ठा वाटायची की चला सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलाय, चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलाय, म्हणजे तो आयुष्यात काहीतरी चांगलं करेल या अपेक्षेने. आणि मग ती सामाजिक प्रतिष्ठा, तो सामाजिक मोठेपणा, ती सामाजिक जाणीव, मग तो आयुष्यभर त्या पद्धतीनं ते कुटुंब चालवायचं. तुम्ही साधं म्हणजे मंदिरं जरी पाहिली तरी मंदिराला आतून जो काही मुलामा दिला जायचा तो चांदीचाच दिला जायचा. आजही बरीच मंदिरं आहेत, म्हणजे बरीच अशी काही म्हणजे शिर्डीसारखी किंवा इतर जी आहेत त्यांना सोन्याचं पण त्या ठिकाणी मुलामा दिलेलं, परंतु चांदीची मंदिरं तुम्हाला बहुतांश मिळेल. किंवा तुमच्या माझ्या जगण्यात सुद्धा आपल्या महिला भगिनी असतील, चांदी जास्त वापरतात, कारण त्यांना चांदी जरी मिळाली तरी त्यांना चांदी केल्यासारखं वाटतं किंवा बरं बघा आपली चंगळ सुरू आहे, आपल्याला जे मागल ते मिळतं आणि कुटुंबातले घरातले आपल्यावर तेवढं प्रेम करतात. साहेब दिवस बदलले, काळ बदलला. आत्ताचा तर काळ वेगळ्या चमच्याचा आहे. म्हणजे मी ज्या चमच्याची चर्चा करत होतो ते चमचे बदलले. आता चमच्यांची चांदी आहे. पूर्वी काय असायचं आणि ते तुम्हाला लक्षातच असलं पाहिजे, कारण आयुष्यभर तुम्हाला असे लोक भेटतातच. पूर्वी चांदीचे चमचे होते, आता चांदीचे चमचे तुम्हाला पाहायला पण मिळणार नाही, अजिबात नाही. आता चमच्यांची चांदी सुरू आहे. कुठलाही चमचा असू दे, मग साध्या सरपंचाचा चमचा असू द्या, तुमचा एखादा बडा म्हणजे पैसे कमावणारा मित्र असू द्या, त्याचा बी चमचा असतो, एखादा नेता असतो, एखादा मोठा वकील असतो, किंवा एखादं मोठं हॉस्पिटल असतं, तिथं काही चमचे असतात, ते बरोबर सेटिंग लावतात. आपले नेते मंडळी, आमदार असतील, खासदार असतील, त्यांचे पण एक चमचे असतात. ते चमचे एवढे प्रभावी असतात किंवा नेते आहेत आपले सगळे जे काही वेगळ्या वेगळ्या पक्षातले, राज्यात काय सात आठ दहा पक्ष असतील, त्या सगळ्यांच्या प्रमुखांपासून गल्लीतल्या कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांचे चमचे असतात. नगरसेवकाचे चमचे असतात, महापौरांचे असतात किंवा अजून आमदार खासदारांचे असतात. बरं, काही काही ठिकाणी तर चमच्यांचे चमचे असतात, म्हणजे चमच्याला चमचा कनेक्ट असतो परत.
कारण तो तोड पाणी करतो, तो इकडून तिकडून व्यवहार मारतो, काही विषय घेऊन येतो, विषय घेऊन आलेले असतात, मग ते इकडे तिकडे द्यायचं. हे झालं राजकीय. काही चमचे हे शासकीय कॅम्पसच्या आसपास असतात. साहेबाचा चमचा असतो, साहेबाचा शिपाई चमचा असतो, साहेबाचा बाहेरचा एक अनधिकृत चमचा असतो, बरोबर आहे की नाही? मंत्र्यांचा जसं खाजगी आणि शासकीय असे दोन दोन चमचे असतात. ते एवढे प्रभावी असतात म्हणजे त्यांचा होल्टचा करंटच डेंजर असतो. तुमचा तर आयुष्यात फोन नाही उचलणार. तुम्ही तुमच्या कितीही कुठल्याही नेत्याच्या जवळच्या असू द्या, खास करून लोकप्रतिनिधींच्या, तुम्हाला त्या चमच्याला मुजरा केल्याशिवाय तुमचं पुढं काहीच होणार नाही. साहेबाचं पण तसंच असतं. साहेबाचा ड्रायव्हर चमचा असतो, साहेबाच्या दारातला बाहेर बसणारा शिपाई चमचा असतो, मोठे मोठे व्यापारी असतात त्यांचे सुद्धा चमचे असतात, किंवा बऱ्याच गोष्टी आसपासच्या असतात. ह्या सगळ्यांचे चमचे असतात आणि चमचे एवढे डेंजर आहे, तुम्हाला त्या प्रमुख नेत्यापर्यंत पोहोचूच देत नाहीत. आता यांचा बंदोबस्त खरं तर केला पाहिजे, कारण यांनी काय केलंय, यांचे एवढे आता सुखीचे आणि चांदीचे दिवस आलेत. म्हणजे एखादा पक्ष फुटला असं गृहीत धरा, एखादी संघटना फुटली, एखादं घर फुटलं, चमचे सुद्धा सोयीनं कुणाकडे जायचं हे ठरवतात. जिथं खोबरं आहे तिकडंच चांगभलं करतात. बुडत्या जहाजात, मी म्हणत नाही की बुडत्या जहाजात सगळ्यांनीच बसावं, पण जहाज जर दणकट असेल आणि जहाजात जर कोणीच बसणार नसेल तर ते किती डेंजर आहे. आणि बुडणाऱ्या जहाजात बसणारे चमचे जरी कमी असले तर जिथं मलिदा मिळतो तिकडे जाणारे चमचे भरपूर आहेत प्रत्येक पक्षामध्ये. आणि जो जो प्र-, पक्ष प्रस्थापित वाटतो वाटायचा, म्हणजे काही लोकांना राष्ट्रवादी लय मोठी वाटायची, लय म्हणजे एवढी ताकदीची वाटायची, मातब्बर महाराष्ट्रातले सगळे गब्बर नेते त्या पक्षात. तो पक्षच फुटला, सगळी हवाच निघून गेली. आता चमचे म्हणजे ते मग भाजपमध्ये असतात, से शिवसेनेत असतात, अजून वेगळ्या वेगळ्या पक्षात असतात, तुमच्या माझ्या आसपास ह्या सोशल मीडियावर पण असतात. म्हणजे अंधभक्ताड सुद्धा एक चमच आहेत, ते एक वेगळ्या जातीचे आहेत, ते बिगर मुलामेचे आहेत, त्यांना ते ऑलरेडी गंजलेले असतात. तर ही जी चमते चमच्यांची जमात आहे ना, ती एकदम डेंजर. हा, मी त्या प्रस्थापित पक्षाबद्दल सांगत होतो. पक्षाची एक हवा होती, पण चमच्यानी चमच्याला चमचा लागला की त्या चमच्याचा एवढा म्हणजे चुकारपणा झाला की कुणीतरी काहीतरी करून, म्हणजे चमचे किती म्हणजे डेंजर असतात. कुठल्याही चमच्याची कुठंही चांदी जरी होत असली तरी सगळे चमचे हे हलक्या कानाचे असतात, हेही तेवढंच लक्षात ठेवा. कारण हलक्या कानाच्या चमच्यानीच त्या त्या सगळ्या सिस्टीमचा घात केलेला आहे आणि हा प्रत्येकाचा होत राहील.
याला काही वेगळं सांगायची गरज नाही. चमचे चमचेच असतात आणि चमचे त्याच नजरेने, त्याच दृष्टिकोनातून आणि त्याच अंगाने काम करतात. मी एक उदाहरण सांगतो, एकच उदाहरण सांगतो. बरेच मोठ्या मोठ्या पक्षातून नेत्याच्या आसपासचे काहीतरी दुखावले म्हणून बाहेर पडतात बघा, आणि त्यांचं एक स्टेटमेंट असतं. त्यांचं एक स्टेटमेंट काय असतं माहितीये का, की माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय म्हणून माझ्या भावना दुखावल्यात म्हणून बाहेर पडतो. पण हे थोबाड तोंडाचं ऑलरेडी तिथं चिटकलेलं होतं पहिलं, हे चिटकलेलं होतं म्हणून ह्याच्या अगोदर दोन चारशे लोक बाजूला पडलेले असतात, एवढं हे करप्टेड असतं. पण परत हे काय म्हणतं, ज्यावेळेस हे जे दिवस भरलेले असतात त्यावेळेस हे म्हणतं माझ्या विठ्ठलाला किंवा माझ्या साहेबाला आता बडव्यांनी घेरलंय म्हणून आता हे बाहेर पडतं. मग ज्या बडव्यांनी घेरलेलं असतं ते बडवे काही दिवसांनी अजून दुसऱ्यांना बडवे म्हणतात. म्हणजे हे चमच्यांची रिंग आहे. चांदी झाली आणि ह्यांचं चांगलं वाईट त्यांच्या साहेबाला, नेत्याला किंवा अजून विठ्ठलाला, देवाला कळलं कळलं की ह्याची घडी भरली, ह्याचं दुकान आपोआप असंच बंद होतं. ही सध्याची सिस्टीम आहे आणि या सिस्टीम मधून सगळे चाललेत. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं होतं की सध्या आणि खास करून हे सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळतं की सगळीकडे सध्या चमच्यांचीच चांदी जोरात सुरू आहे. पूर्वी चांदीचे चमचे होते, आता ह्या चमच्यांचं काय करायचं हे तुम्ही ठरवा, पण चमच्यांपासून सावध राहा. ते कुठलेही असू द्या, ते फार डेंजर आहेत. अहो ते नेत्याला भेटू देत नाही तर तुमचं काय, बरोबर आहे ना? काय चुकलं असेल तर जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.